हॅलो, नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर हा आमचा सकाळचा व्ह्यू आहे. पावणे सहा वाजलेल्या. ध्रुवसाठी मी कॉफी ठेवलेली आणि मला आज ऑफिसला जायचं होतं म्हणून फटाफट सगळं स्वयंपाकाची तयारी केली. चपाती, भेंडीची भाजी, म्हणजे पूर्ण स्वयंपाक करून जायचं होतं. म्हणजे डब्बा, आहोंचा डब्बा, ध्रुवचा डब्बा, तर माझं सगळं असं सकाळीच रेडी झालेलं. नंतर थोडा योगा करून मग मी असं जो माझा रुटीनचा आवळ्याचा ज्यूस आहे तो घेतला. मग आमच्या किट्टू राणीला भेंडीची भाजी नव्हती पाहिजे ती डब्याला, मग मी तिच्यासाठी बेसनाचा चिल्ला बनवला. आणि मग माझी झाली तारेवरची कसरत चालू. तिला सगळं स्कूल युनिफॉर्मपासून रेडी करायचं होतं आणि मग तिच्या मैत्रिणीकडे ती जाणार होती आणि तिथून मग ती स्कूलला जाणार होती. तर मग मला तिचं सगळंच आवरून यायचं होतं. हे सगळं करताना मला फक्त कमल हसनच्या त्या चित्रपटाची आठवण झाली, पिक्चरची, म्हणजे तो चाची चारसो बीस. पहिल्यांदा मी तिला सगळं असे रेडी करून घेतले आणि मग मी रेडी व्हायला गेली. माझं माझं आवरून घेतलं आणि मग तिला आय कार्डपासून तर सगळं घालायचं असतं आणि सगळं आपणच करायचं. आणि ती मस्त टी व्ही बघणार जोपर्यंत घरातून निघणार नाही तोपर्यंत. तिचं आवरून झाल्यानंतर आज संकष्ट चतुर्थी होती. स म्हणजे मला गणपतीचा अभिषेक वगैरे करायचा होता, पण परंतु सकाळी सकाळी दोन्ही मुलांच्या आवरून आणि स्वतःचं आवरून आहोंचा डब्बा आणि ट्रेन पकडायची होती, म्हणून सकाळी काय अभिषेक वगैरे शक्य होणार नव्हतं. मग मी ते फुलं वगैरे चेंज करून घेतली देवांची, दिवा वगैरे लावून घेतला. म्हटलं ऑफिसवरून येता येताच फुलं वगैरे सगळं घ्यायचंच आहे आणि मग आ आल्यावर आपण संध्याकाळी पूजा करू. म्हणजे की देव काय सांगत नाही, सकाळीच म्हणजे आता करू, मग सकाळी झाली तरच ती मला पूजा मान्य आहे. कारण की आपलं काम पण तेवढंच महत्त्व आहे. ईश्वर म्हणजे आपल्या कामालाही आपण ईश्वर माना मानलं पाहिजे आणि आपलं कामही प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आणि दोन्ही सांभाळून जे जशी होते तशी भक्ती केली तर ती ईश्वराला नक्कीच मान्य होते आणि ईश्वराजवळ लवकर पोचते. कारण की आपल्या कर्मात, आपल्या आपल्या कामात असलेली निष्ठा ही पण एक ईश्वर सेवाच आहे, असं तरी माझं तरी मत आहे. आणि मग मी माझ्या कामालाही देवा एवढंच प्राधान्य देते. इकडे शिफ्ट झ शिफ्ट झाल्यापासून म्हणजे जास्त काही मी ऑफिसला जातच नाही आहे. जेव्हा जेव्हा इम्पॉर्टंट काम असतं तेव्हाच मी ऑफिसला जाते, नाहीतर माझे कलिग्स वगैरे सगळे मला मदत करत असतात. म्हणजे बाकी काही येण्याची आवश्यकता असेल तरच मी जाते.
इथे छान अशी मी फुलं वगैरे चेंज करून घेतली, अगरबत्ती वगैरे लावून देवांना ओवाळून घेतलं. आणि म्हणजे मी रोज तरी माझ्या देव देवघरात जेवढ्या देवी आहेत त्यांना हळदी कुंकू करूनच बाहेर निघते. आणि मग त्यांना हळद कुंकू केलं, स्वतःला हळद कुंकू करून घेतलं आणि मग आता आपण आपले कामावर जाण्यास मोकळं. आज सकाळी उठल्यापासून माझं तरी मन एवढं ऑफिसला जाण्याचं नव्हतंच, परंतु मी म्हटलं की नाही नाही आपण कंटाळा करायचा नाही, जायचं म्हणजे जायचं. इथे आमच्या दोघींचं आवरून मी आता ऑफिसला जाण्यासाठी निघालेली आहे. आणि किट्टू राणी पण एवढ्या सकाळी उठून मस्त तयारी झाली. पण आपण एवढे घाई गडबड करत यायचे आणि नेहमी आपण लवकर आल्यावर ट्रेन ही लेट होणारच, पावसामुळे तर झालीच. फायनली ट्रेन आली आणि मग मी जाण्यासाठी निघाले. सगळं कामं वगैरे आवरून मला येण्यास चार वाजले. चार वाजता उतरल्यावर ह्या ठाण्याच्या मार्केटमधलं फुल मार्केटमधून फुलं वगैरे घेतली. छान असं मोठं मार्केट आहे, परंतु जे मी जवळचे जे फ्रंटचे शॉप होते तिथूनच घेतले फुलं आणि घरी आले. घरी आल्यावर फुलं अशी मोकळी करून ठेवली, कारण की पाण्यात भिजलेली होती. आणि ह्या ज्या छोट्या वेण्या आहेत त्या म्हणजे मला तिथे फार स्वस्त पडल्या, कारण की ऐंशी रुपयाला पॅक एक पॅकेट म्हणजे बारा वेण्या मला त्या ऐंशी रुपयात पडल्या. मला खूप मस्त वाटलं. आणि मग घरी आल्यावर आंघोळ वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. म्हणजे आज संकष्टी असल्या कारणाने मला गणपतीचं म्हणजे बाप्पाचं पंचामृताने अभिषेक करायचं होतं. मग ते त्याची सगळं माझं आवरून झाल्यानंतर मी देवपूजा करायलाच घेतली, कारण की किट्टू पण सहाच्या नंतर स्कूलमधून करून येणार होती आणि ध्रुव पण ट्युशनला गेलेला, म्हणून मग मी एकटी असल्याकारणाने म्हणून पटापट माझं आवरून घ्यायचं असं ठरवलं होतं. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार होते. इथे मी आता दही, दूध, मध आणि साखर असं पंचामृताने हे बाप्पाचा अभिषेक करून घेते. आणि मला तरी म्हणजे मला सकाळपासून असं वाटलं नव्हतं का माझी देवपूजा संध्याकाळी होईल, कारण की एवढा प्रवास दोन तास दोन दोन चार तासाचा म्हणजे प्रवास करून आल्यानंतर मला वाटलं होतं की माझ्यात काही स्टॅमिना राहणार नाही, आज काय अभिषेक वगैरे मोदक वगैरे काही होणार नाही, कारण की थकून आल्यावर एनर्जी पूर्ण डाऊन झालेली असते. परंतु काय माहिती आंघोळ केल्यानंतर मला जास्तच रिफ्रेश वाटलं. त्याच्यानंतर अभिषेकसुद्धा केला. अभिषेक करून झाल्यानंतर आरती वगैरे करून घेतली मी आणि त्याच्यानंतर मोदकांची तयारी करण्यास सुरुवात केली. मोदक तर माझ्या लिस्टमध्ये नव्हतेच, कारण की मला वाटलंच नव्हतं मोदक माझ्याकडून होतील, पण बाप्पाला माझ्या हातच्या मोदकांचा नैवेद्य हवाच होता म्हणून त्याने माझ्याकडून करूनच घेतला. इथे मग मी अभिषेक झाल्यानंतर गंध वगैरे लावून घेतलं बाप्पाला.
आणि आणलेल्या आता छान अशी ताजी फुलं भेटलेली बाप्पासाठी, दुर्वा एकवीस दुर्वांची जोडी वाहिल वाहिली मी आणि छान असं पूजा मांडून घेतली. म्हणजे जर आपली इच्छाशक्ती असेल आणि आपली इच्छाशक्ती ती पण प्रामाणिक असेल आणि आपण प्रामाणिक प्रयत्न करत असू तर ईश्वर नेहमीच आपल्याला साथ देतो आणि ईश्वर आपल्याकडून ते करूनच घेतो जे आपल्या मनात आहे ते. फक्त इच्छा आणि भक्ती प्रामाणिक, हे माझं नेहमीचं वाक्य आहे की इच्छा आणि भक्ती प्रामाणिक असेल तर सगळ्या गोष्टी या आपल्या मनात जशा असतात तशा घडतातच. आणि मला तर त्याचा खूप अनुभव आहे आणि मी असंच पुस्तक वाचून काही सांगत नाही, जे जे मला अनुभव आलेले आहेत तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजचा हा दिवस तर म्हणजे ईश्वरांनीच मला एवढी ताकद दिली की एवढं सगळं येऊनसुद्धा मी करू शकले. इथे मी आता पूजा वगैरे झाल्यानंतर मोदकांच्या उकडीसाठी पाणी ठेवलेलं, मी त्या त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडं तूप घालून घेते. तूप घातल्यावर खातानाही वरचं आवरण छान लागतं आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची, कारण की मग ते पीठ पिठासारखं लागत नाही, गोड लागतं म्हणजे वरचं आवरणसुद्धा. जास्त साखर नाही घालायची, थोडी एक चमचा घालायची. इथे मी एक ग्लास पीठ घेतलेला तांदळाचा आणि एक ग्लास पाणी. आणि मी हे हा मोदकांचा असा काय वेगळा पीठ नाही, जो मी भाकरीसाठी घेतलेला तोच मोदकांचा पीठ आहे, मोदकांसाठी घेतला म्हणजे तरीही खूप छान मऊ लुसलुशीत असे मोदक झालेले. इकडे मी तूप टाकून घेतलं, म्हणजे सारणसुद्धा करून घ्यायचं होतं. तूप म्हणजे एक नारळाला मी एक वाटी गूळ कापून घेतलेला आणि तो असा मी तुपात मेल्ट करून घेतला आणि त्याच्यात थोडीशी वेलची जायफळची पूड, काजू बदाम टाकून घ्यायचे. हा आणि दु संध्याकाळी सातच्या दरम्यान हा जोरात पाऊस सुरू झालेला. छान आपला आता सारण तयार आहे. आणि इकडे मी उकडे म्हणजे ते पीठ मळून घेते आणि पीठ मळताना खूप असं छान मऊ खूप मळून घ्यायचं, म्हणजे मऊ असं लोण्यासारखं झालं पाहिजे, तर ते मोदक खूप असे मऊ होतात आणि छान होतात. इकडे मोदक माझे वळून झाले आणि म मोदक उकडताना मी त्याच्या त्या पाण्यामध्ये थोडं दूध टाकते. दूध टाकल्याने मोदकांचा कलर अजून पांढरा शुभ्र असा होतो. आणि इकडे सगळं जेवण झालेलं आहे. मग नैवेद्य दाखवून घेतलं मोदक आणि जेवणाचं सगळं बाप्पाला आणि त्याच्यानंतर आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर मग मी माझा उपवास सोडून घेतला. छान असं सगळं मनासारखं घडल्यामुळे मला तर खूप आनंद झालेला. इथे मी आरती करून घेते.
सुंदर शेंदुराचे कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मानसा कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुंकरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
अशा प्रकारे आजचा दिवस हा खूप घाई गडबडीत, धावपळीत आणि खूप हेक्टिक आणि तेवढाच तेवढाच भक्तिमय असा आनंददायी दिवस गेलेला आहे. आणि या सर्वातूनच अजून एक नवीन चैतन्य, नवीन उत्साह निर्माण होऊन पुढच्या दिवसासाठी छान असं मन तयार झालेलं आहे. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.